शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 21 ऑगस्ट 2025चा व्हिडिओ आहे. श्री अनिल सावंत सर, मुक्काम पोस्ट कारसल, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्गसाठी मलेशियन डॉर्फ नारळ, बुटकी लोटन जात, क्रॉस पॉलिनेशन, जमिनीपासून फळधारणा चालू होणारी ही जात आहे. चालू दे वाहतूक. तर आता नारळ शेती जर म्हटलं तर शारपळ खारपळ दलदलीयुक्त जमिनीत येणारं पीक आहे. रोप लावल्यापासून अगदी 2.5 ते 3 वर्षात फळधारणा चालू होत्या. आता श्री अनिल सावंत सर हे कणकवली जिल्हा सिंधुदुर्गसाठी जे लोडिंग चाललेलं आहे, बुटकी लोटन जात आहे, ज्या नारळामध्ये 400-450 मिली पाणी, नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी जात आहे. नारळाची लागवड करताना आपण 15 बाय 15वरती प्लॉटमध्ये झिगझॅग पद्धतीनं करायची आहे. म्हणजे एक रोप लावल्यानंतर मध्ये दुसऱ्या लाईनला 15 फूट अंतर सोडून 7.5 फूट मागे घेतल्यानंतर जे झिगझॅग तयार होतो, तर अशा पद्धतीने लागवड केल्यानंतर आपल्याला बुटक्या लोटन जातीचं पीक जे चालू होतं ते 2.5 ते 3 वर्षात चालू होतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. रोज आपलं जे नारळ लोडिंग चाललेलं आहे बुटकी लोटनमध्ये, अशा 500 बागा महाराष्ट्रात लागलेल्या आहेत. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं, योग्य सल्ला व मार्गदर्शन. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नारळ शेतीची माहिती घेणार आहोत, ज्याचं आयुष्यमान 50 वर्ष आहे आणि जो नारळ लावल्यानंतर 350 ते 450 नारळ वार्षिक उत्पादन आहे आपल्याला. ही जी रोपं आहेत महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 375 रुपयानं घरपोच येतात. नर्सरी शासनमान्य असल्यामुळे फळबाग योजनेला भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना या योजनेसाठी अनुदान घेऊ शकतो. कालच्या व्हिडिओमध्ये आपण जो 1500 नारळ राहिलेला, आज सकाळची ही दुसरी गाडी आहे, 1000 नारळ शिल्लक राहिलेला आहे. असं डेली अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवरती मिळत असतं. आता महाराष्ट्रात ही जी सर्व बुटकी लोटन जात आहे ही 375नं घरपोच येते आणि नारळ पाण्यासाठी मलेशियन डॉर्फ ही जात आहे केरळमधली. पाणी गोड, नारळाची साईज मोठी, नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी ही जात आहे. महाराष्ट्रात ज्या आपण 500 बागा दिलेल्या आहेत त्यामध्ये कोकण असेल, त्याचबरोबर इतर ठिकाणी जर म्हटलं तर सोलापूर, नाशिक, अमरावती, जालना, कोल्हापूर, सांगोला, यवतमाळ ह्या भागात आपल्या बागा लागलेल्या आहेत. त्याचबरोबर अनंतपूर ह्या ठिकाणी आपण विहार ट्रॅव्हलचे मालक श्री अशोक सर यांना पण नारळ शेतीचं आपण रोपं दिलेले आहेत. त्याचबरोबर नेल्लोरमध्ये 38 लाख रुपयाचा नारळ दिलेला आहे. चंद्रपूर वडसामध्येही आपण गेल्या वर्षी 28 लाख रुपयाचा लोड भरलेला आहे. गुजरात म्हैसाणाला ह्या वर्षी रोपं दिलेली आहेत आणि जी रोपं आपण अशी महाराष्ट्रात देतो आहे 2.5 ते 3 वर्षात फळधारणा चालू होते. हे गॅरंटेड रोप येणार, स्वतः बनवलेले रोपं आहेत, क्रॉस पॉलिनेशन, संकरित रोप, हायब्रिड रोप, बुटकी लोटन जात आहे. नारळाचं वैशिष्ट्य म्हणजे नारळाची जी साईज आहे ती सर्वात मोठी आहे. त्याचबरोबर नारळ पाण्यासाठी चालणारी ही बुटकी लोटन जात आहे. आता ही जी रोपं आहेत क्रॉस पॉलिनेशन, संकरित, हायब्रीड ह्या नावानं ओळखलं जातं. नारळाचं वैशिष्ट्य म्हणजे जमिनीपासून एकच फुटावरती फळधारणा चालू होते. याचा लाईव्ह व्हिडिओ जर पाहायचा असेल तर श्री जाधव साहेब कराडमध्ये आगाशी नगरमध्ये आपल्याला बाग आहे. 1.5 फुटावरच नारळ लागलेला आहे. अशी ही बुटक्या जातीचं उत्पादन चालू झालेली. ज्या शेतकरी बंधूंना बाग बघायची असेल तिने सातारा जिल्ह्यामध्ये कराडमधील आगाशिवनगर कृष्णा हॉस्पिटलच्या बाजूलाच आपल्याला ही बाग पाहता येईल. आता ही जी रोपं लागवडीपासून आपल्याला योग्य सल्ला व मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. भगवान इकडे फुटली घ्या, हो का, इथे या पुढं पुढं आहेत बघा आणि लगेच पट्टा लावा. आता ही जी रोपं लोडिंग चाललेली आहेत श्री अनिल सावंत सर हाडाचे शेतकरी आहेत, जे आता सावंत साहेबांनी बुटकी लोटनमध्ये 1.5 वर्षाची रोपं घेतलेली आहेत आणि ज्याला लावल्यापासून अगदी 36 महिन्यामध्ये चांगलं उत्पादन चालू होणारी ही जात आहे. बघू शकतो आपण रोपं जी आहे ती सिलेक्शन करून कशी दिली जातात, खराब रोप बाजूला काढलं जातं. आता ते रोप आपण रिबॅगिंगला घेत असतो. इतर नर्सरीवाल्यासारखं सरसकट रोपं देत नाही आपण. जी रोपं आपल्याला लहान वाटतात, खराब वाटतात ती आपण 60 किलोच्या बॅगला घेतो आहे. 60 किलोच्या बॅगमध्ये रोप ज्यावेळी आपण वाढवतो तेव्हा तिची 1200 रुपये किंमत एक वर्षामध्ये होत असते. त्यानंतर 60 किलोच्या बॅगमधला विक्री होऊन शिल्लक राहिलेला नारळ तो एक वर्ष सांभाळल्यानंतर 2000 रुपयाला जात असतो. अशी 5 वर्षापर्यंत आपल्याकडे तयार फळझाडे मिळतात. त्यामध्ये आंबा, पेरू, लिंबू, नारळ, संत्री, मोसंबी. ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवेमध्ये, कॅनॉलमध्ये, रेल्वे मार्ग जात असेल तर त्यांच्यासाठी तयार फळझाडे मिळतात. 1982ची नर्सरी आहे मलकापूरमध्ये, 44 वर्षापूर्वीची. त्याचबरोबर लांजामध्ये 32 एकरात नर्सरी आहे. 250 कामगार आहे, 40 कोटीची उलाढाल आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर आपल्याला असे घर बसल्या व्हिडिओ पाहता येतील. लाईव्ह व्हिडिओ असतात आपले, जेणेकरून डेली जे आपलं लोडिंग होत असतं ह्यामध्ये नारळ शेती, बुटकी लोटन हे सर्व. त्याचबरोबर शेतकरी बंधूंनी जर बांधाला जरी रोपं 15 फुटाला रोपं लावली तरी आपल्याला उत्पादन चांगलं घेता येतं. हे जर लाईव्ह उदाहरण म्हटलं तर हिंगणगादे गाव, किरण इनामदार 16 एकरच्या शेताच्या बांधाला नारळ शेती लावलेली आहे. प्रत्येक वर्षी 5 ते 6 ट्रक नारळ पाण्यासाठी विकले जातात. जाग्यावरून ते 32 रुपये नारळ विकतात. हिंगणगादे गाव हे कराड विटा रोडला गाव आहे. तर असे आपल्याला महाराष्ट्रात सर्व ठिकाणी बागा लागलेल्या आहेत. बुकिंगनंतर रोपं घरपोच येतात. 375 रुपयानं रोप घरपोच येतं. लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन, अनुदानाला बिल मिळतं. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.